हॅलो, नमस्कार सर.
हा योगेश सर, बोला ना.
अ, साहेब, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नक्की, धन्यवाद.
अ, साहेब, मी तुमची लेटेस्टमधली लाईव्ह बघितली कालची, तर त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की येत्या बहात्तर तासात किंवा बावीस तारखेपासून चांगलाच महाराष्ट्रात पाऊस सक्रिय होईल, ज्या भागात पहिला पडलेला पण नाही आणि ज्या राहिलेला भाग, सोडलेला भाग तिथून सर्व. तर तर कसं राहील साहेब अंदाज, हे नक्कीच येईल का?
हो, आणि कसं आहे सर, तुम्ही मेसेज पाहिलेला किंवा तुम्ही लाईव्ह पाहिला, तो तारीख आहे एकोणीसशे एकोणीस तारखेला आपण मेसेज दिलाय की राज्यव्यापी मान्सून महाराष्ट्रामध्ये दिनांक म्हणजे बावीस बहात्तर तासामध्ये, बहात्तर तास म्हणजे चोवीस एक बहात्तर, तीन दिवसानंतर तर एकवीस तारखेला काही ठिकाणी आणि बावीस तारखेला आणि तेवीस तारखेला संपूर्ण राज्यामध्ये पाऊस झालेला दिसणार आहे.
हो ना.
तसंही शेतकरी आता खूप चिंतित झालेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांना असं सुद्धा बातम्यामध्ये असेल किंवा इतर माहिती माहितीच्या आधारे माहिती मिळते की मान्सून मंदावलाय, मान्सून कमजोर आहे, पावसा आठवडाभर येणार नाही.
ना.
पण शेतकऱ्यांनी फक्त बावीस तारखेच्या संध्याकाळी आणि तेवीस तारखेला जो पराक्रम होणार आहे बावीसला आणि तेवीसला त्यावरतीच खाली कमेंट करायच्यात. आणि विशेष म्हणजे ही तारीख सात सप्टेंबर तारखे, तुम्हाला आठवते गेल्या वर्षीची पूर्वकल्पना की त्यावेळेस खंडामध्ये सात तारखेला पाऊस दाखवतो म्हटलेलं होतं, त्या दिवशी सुद्धा पाऊस दाखवला शेतकऱ्यांना.
हो ना, हो ना.
आणि असंच ही कंडिशन आहे बावीस आणि तेवीस तारखेला महाराष्ट्रातल्या सर्व भागामध्ये, विशेष करून जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भ ह्या तिन्ही भागामध्ये हा पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भातल्या काही जिल्ह्यांना मात्र उद्यापासूनच जोर वाढतोय, त्यामध्ये हिंगोली येतोय, वाशिम येतोय, वाशिमच्या खालचे अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नांदेड पट्टा सुद्धा उद्याच बावीस तारखेला येतोय.
हो ना.
पण थोडाफार जालन्याचा आणि जे काही छत्रपती संभाजीनगर वगैरे भाग आहे यामध्ये काही ठिकाणी तर परवाच्या दिवशी म्हणजे उद्या आणि बावीस तेवीसला हे दोन्ही दिवसाला म्हणजे तेवीस तारखेला दुपारी कमेंट पाहायला तर आपल्याला आवडेलच. पण शेतकऱ्यांनी दोन दिवस आजचे दिवस दम धरायचे.
हो ना.
आणि तसंही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बखाडी वारे नाहीत, बखाडी वाऱ्यामुळे शेतकरी घाबरलेत. हे बखाडी वारे नाहीत, हे पूर्णपणे बाष्प घेऊन येणारे वारे आहेत. याने मुंबई पूर्ण बेतवलाय, धुळे पूर्ण कव्हर केलाय. आता धुळ्यामध्ये आजही चांगला पाऊस होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीची दिलासादायक माहिती सुद्धा मी शेतकऱ्याच्या अगोदर दिली. आणि फक्त बातम्याच्या आधारे शेतकरी थोडे घाबरले चाललेत. फक्त आजचे दिवस दम धरायचे आणि दिनांक बावीस आणि तेवीसचा पाऊस पडायचा आहे.
हो ना. साहेब, एकंदरीत परिस्थिती बघितली असतं तर चांगला पाऊस कधीपासून पडेल बरं संपूर्ण महाराष्ट्रात? जे सोडलेले भाग आहे, बरेच काही भागात अजून अद्याप पेरणी पण नाही. हिंगोली असो किंवा इकडं वाशिम असो, वाशिमच्या काही भागात, हिंगोलीच्या तर बऱ्याच भागात पेरणी म्हणते अजून.
कसं आहे, बा आजची तारखेला आहे बावीस तारखेला जी पेरण्याचे पेरण्याची पाऊस आहे हिंगोली वाशिमला तो उद्याच पडणार आहे. आणि जालन्यामध्ये जर काही रखडलेल्या पेरण्या असेल त्या बावीस आणि तेवीसच्या दोन्ही तारखेच्या पावसावरती पूर्ण होतील असं हे सुद्धा देतो. आणि जर हे जर विश्वास जर खोटा ठरला शेतकऱ्यांचा तर पुन्हा तुमच्याकडे कधीच रेकॉर्डिंग देणार नाही, कारण की शेतकऱ्यांच्या सुद्धा आता संभ्रम तुटत चाललेला आहे.
हम्म.
आणि जी अभ्यासाची ताकद आहे आपली ती दाखवण्याची सुद्धा वेळ आली. आणि बावीस तारखेला आणि तेवीस तारखेला त्या दोन्ही दिवसामध्ये जे शेतकऱ्यांना पाणी येणार आहे, जे शेतकऱ्यांना पाऊस पडणार आहे, खरंच यांच्या कमेंट आणि यांच्या चेहऱ्यावरचा हसू देखील पाहायला आवडेल मला.
माझा विचार आहे साहेब, जे सर्व शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा की कोणत्या भागात पाऊस पडतोय नाही तो पडतोय, तोडकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, कारण की
नाही नाही, त्यांनी काय करायचंय की ह्या बावीसला संध्याकाळी आणि जी तेवीस तारीख दिली आहे दोन दिवसामध्ये तेवीस पूर्ण सुद्धा होऊन द्यायची दुपारी चार वाजे आणि संध्याकाळच्या आठ तारखेला तेवीसला आठ वाजता त्यांनी मेसेज करायचे.
हो ना. हो ना, कमेंटमध्ये व्हिडिओमध्ये
पण या भागामध्ये पाऊस हो
तेच म्हणलं, कारण की आता साहेब बऱ्याच भागात अजून बराच पाऊस नाही का, बऱ्याचशा भागात विचार केला असता तर.
अहो एक पट पावसाने कमी, पण बऱ्याचशा बातम्यांनी किंवा मेसेजने शेतकऱ्यांना पूर्ण चिंताग्रस्त केले की मान्सून कमजोरी अमुक आहे फलाने. पण आता त्याही बातम्या कालपासून बदलल्या, तुम्ही पाहताय.
हम्म.
तर त्या बातम्या त्यांच्या चेहऱ्यावरती असं पाऊस पडायच्या आधी जसं त्यांना दिलासा वाटलं का सगळेजण सांगतात पाऊस येणार म्हणून, पण खरंच हे मी दोन चार दिवसा अगोदरच सांगितलं शेतकऱ्यांनी की हे घाबरण्यासारखं चित्र नाही.
हम्म.
आणि अशा प्रकारे वारे जेव्हा सुटतात, बखाडी वारे आणि मोसमी वाऱ्यामध्ये फरक असतो.
हो ना.
बखाडी वाऱ्यामध्ये ढग येत नाहीत आणि मोसमी वाऱ्यामध्ये ढगांची गर्दी होत चालते आणि हे ढग जसे जसे यांना उष्णता लागते. आता आज कालच्यापेक्षा टेम्परेचर वाढले, ज्यावेळेस ह्युमिडिटीची लेवल वाढते त्यावेळेस पावसाची तीव्रता देखील वाढत असते.
हं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी फक्त आजचे दिवस धीर धरायचा आहे. असं नाही की आज पाऊस नाही, आज सुद्धा पाऊस आहे, पण आजूबाजूला किंवा आपल्या परिसरामध्ये तो होईल, पण त्याची तीव्रता कमी असते. पण दिनांक बावीस आणि तेवीसला फुल पाऊस आहे आणि त्याच्याच कमेंट सुद्धा आपल्याला संध्याकाळी तेवीस तारखेला पाहायला मिळाल आवडतील.
साहेब तुम्ही तुमच्या शब्दावरती ठाम आहे असं म्हणाल काही हरकत नाही, कारण की बरेचसे शेतकरी मित्र म्हणतात.
नाही ठाम असते, कारण की ही शेवटची आपली लढाई आहे आणि निसर्गाशी जे आपण अभ्यास केला या गोष्टीचा त्या गोष्टीवरती सगळ्यांना अवलंबून असते. आणि आणि विशेष म्हणजे तुम्हाला पुढच्या तेवीस तारखेच्या लाईव्हमध्ये आपला स्टुडिओ शेतकऱ्यांना ते सगळ्या गोष्टी दाखवणार आहेत. मी कुठल्या गोष्टीवरती अभ्यास करतोय, स्टुडिओ वगैरे सगळी रेकॉर्डिंग तुम्हाला मी ती पाठवणार आहे.
ओके, तेच म्हणलं, कारण की आशा करतो साहेब की तुमचा अंदाज शंभर टक्के खराच होईल आणि मागील पण तुमचे अंदाज खरेच ठरले आतापर्यंत आणि हा पण खराच येईल साहेब, कारण की बरेचसे शेतकरी मित्रांचे तुमचे अंदाज बघण्याकरता वाट बघून असतात. धन्यवाद साहेब.
Thank you, धन्यवाद.